नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या पाथरी आगाराला आज दिनांक अठ्ठावीस मेपासून चौदा नवीन एस टी बसेस मिळाल्या असून या बसेसचा लोकार्पण सोहळा आमदार राजेश विटेकर यांच्या हस्ते अठ्ठावीस मे रोजी पाथरी आगारात संपन्न झाला. या कार्यक्रमाला पाथरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अनिल नखाते, जिल्हा परिषद माजी सभापती दादासाहेब टेंगसे, मानवत माजी नगराध्यक्ष अंकुश लाड, बाजार समिती सभापती पंकज आंबेगावकर, आगार प्रमुख हनुमंत चपटे, बाजार समिती माजी सभापती माधव जोगदंड, संजय रणेर, बाळासाहेब कोल्हे, पंचायत समिती माजी सभापती राजेश ढगे, बाजार समिती संचालक रामप्रसाद कोल्हे, अजिंक्य नखाते, संतोष कोल्हे, विष्णुपंत घाडगे, विठ्ठल घाडगे, राजभाऊ लिपणे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आगार प्रमुख हनुमंत चपटे यांनी केलं. यावेळी बोलताना आमदार राजेश विटेकर म्हणाले, नवीन चौदा बसेस मिळाल्यामुळे पाथरी आगारातील एकूण बसची संख्या आता चौऱ्याहत्तर झाली असून दररोज सुमारे पंचवीस हजार किलोमीटरचा प्रवास केला जात आहे. यामुळे प्रवाशांना अधिक सेवा देता येणार आहेत. यावेळी प्राथमिक स्वरूपामध्ये आगारातील वाहन चालकांचा आमदार विटेकरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. नवीन गाड्या या कोल्हापूर, अकोला, छत्रपती संभाजीनगर, शिर्डी आणि नाशिक या ठिकाणी लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी जाणार आहेत. यावेळी बोलताना आमदार विटेकर म्हणाले, पाथरी आगारामध्ये नवीन बसेस मिळाव्यात ही मागणी गेल्या अनेक दिवसापासून आपली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथ शिंदे आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या सहकार्यामुळे ही मागणी पूर्ण झाली आहे. नवीन चौदा बसेसमुळे पाथरी आगार आणखी चांगली सेवा देईल. यातील पाच लालपरी आणि नऊ बस मानव विकास मिशन अंतर्गत देण्यात आल्या आहेत. भविष्यात आणखी पंचवीस हजार नवीन बस खरेदी करण्यात येणार असून त्यातील काही बसेस पाथरीसाठी मिळवण्याचा आपला प्रयत्न राहील, असेही आमदार विटेकर यांनी यावेळी स्पष्ट केलं. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.